मिळणार आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत सेमी क्रमांक 3 मध्ये पाहायला मिळते आहे.
पहिल्या दोन सेमीमध्ये मान मिळाला. शेवटी श्रीराम सदाशिवनगरकरांच्या दोन्ही नावावरती दोन गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. आता तिसरा गुलालाचा मान कुणाच्या नसीबी? कारण नसीब नसीबात गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. चार गाड्यामध्ये कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर गाडी बोलते, ज्या बैलाला वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं असा सर्जा आणि साईची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक 3 वर धावली गाडी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, संतोष तोडकर, ठाणे विटावा, सर्जा बाजा ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती उभा राहिलेल्या छोट्याचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजिरा पळाला. संतोष तोडकर, ठाणे विटावा यांचा साई.